नगरपालिकेच्या नोकरीतील माळी काम करत हलाखीच्या परिस्थितीत फुलवली कुटुंबाची बाग. ज्येष्ठ नागरिक शिलेदार दाम्पत्याचा होणार विशेष गौरव. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी इचलकरंजी येथे ज्येष्ठ नागरिक विशेष सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये संघर्षमय जीवनातून उभारी घेत कुटुंबालाही घडवण्यासाठी अहोरात्र अविरतपणे कष्ट घेतलेल्या ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. यामध्ये सोलगेमळा इचलकरंजी येथील श्री फैजुल मोहम्मद शिलेदार व सौ जैबून फैजल शिलेदार या दाम्पत्याचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. श्री जैबून शिलेदार हे इचलकरंजीचे मगदूम दर्गा रहिवासी. त्यांचा जन्म 18 जानेवारी 1946 रोजी झाला. घरची परिस्थिती हलाखीची असल्याने इचलकरंजी येथे सुरुवातीलाच हातमागावर अल्प मानधनामध्ये कामाला लागले. त्यानंतर इचलकरंजी नगरपालिकेतील बागकामात माळी म्हणून मिळेल त्या मानधनात समाधान मानून कर्तव्य पार पाडत प्रामाणिकपणे काम करत होते. याच दरम्यान कर्नाटकातील गोकाक मनोळी येथील अलाउद्दीन काझी यांची कन्या जैबून यांच्याशी विवाह झाला. सौ जैबून यांचा जन्म 8 ऑगस्ट 1965 रोजी झाला. सौ जैबून यांचे शिक्षण उर्दू चौथी इतके झाले आहे. विवाहानंतर शिलेदार दाम्पत्य नगरपालिकेतील क्वार्टर्समध्ये राहू लागले. मध्ये एकूण 35 वर्ष नोकरी झाल्यानंतर 2005मध्ये सेवानिवृत्त झाले. श्री फैजुल व जैबून यांना दोन मुले व तीन मुली अशी एकूण पाच अपत्ये आहेत. पहिली मुलगी रिजवाना वारणेजवळील ऐतवडे येथे विवाह झाल्यानंतर सासरी राहत आहे. दुसरी मुलगी शेहनाज, पाचवी मुलगी शबाना या दोन्ही विवाहित असून सांगली येथे सासरी राहतात. तिसरा मुलगा इम्रान व चौथा मुलगा इरफान ही जन्माने जुळी आहेत व ते विवाहित असून स्वतःचा व्यवसाय करतात. घरातील वातावरण आनंदी आणि उत्साही असते. या आताच्या काळात मुले व सुना आपल्या तब्येतीची काळजी घेतात, त्यामुळे आपण समाधानी असल्याचे शिलेदार दाम्पत्याने Police of India News मीडियाशी बोलताना सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
बाबा, आपलं नाव?
फैजुल खान मोहम्मद शिलेदार.
आपला जन्म?
इचलकरंजी.
आपलं शिक्षण?
शिक्षण चौथी.
चौथी. आपला व्यवसाय?
व्यवसाय महानगरपालिका, आता नगरपालिकेचं होतं.
आता नगर
आता नगरपालिकेचं रिचार्ज झालं आहे.
आपल्याला मुलं?
मुलं पाच आहेत.
पाच आहेत. मुली किती आहेत आणि?
तीन मुली आहेत, दोन मुलं आहेत.
अच्छा. आणि लग्न आपलं?
लग्न तावाची तारीख काय आहे आठवण येत नाही, लक्षात नाही.
लक्षात नाही. तरी किती वर्ष झाली?
तरी पण झाली की 50-60 वर्ष झाली.
60 वर्ष झाली. म्हणजे मुलगी एक मोठी मुलगी किती वर्षाची असेल?
मोठी मुलगी आता जवळजवळ 40 वर्षाची आहे.
40.
45.
बरं. आणि आपलं लग्न म्हणजे आपल्या लग्नाला 50 वर्ष झाली का?
50 वर्ष झाले.
50 वर्ष झाली. मग आता म्हणजे आपण लग्न झाल्यानंतरचा आपला प्रवास?
लग्न झाल्यानंतरचा प्रवास म्हणजे नगरपालिकेत लागलो. त्याच्या अगोदर मी मागावर पाळी करत होतो. 14 वर्ष तर मागावर पाळी केली. त्याच्यानंतर मी नगरपालिकेत लागलो. नगरपालिकेत 35 वर्ष नोकरी केली. त्याच्यानंतर घरातच आहे आता, कुठे जात नाही.
आई नमस्कार. आपलं नाव?
जयबोन.
जय शिलेदार.
पहिली शिलेदार.
मग आपण हाऊस वाईफच आहात, म्हणजे घरेलू महिला?
घरात.
घरातच. बरं, लग्न झाल्यानंतर आपला प्रवास कसा गेला बाबांबरोबर?
चांगलं गेलं.
आणि घरामध्ये म्हणजे असे प्रसंग चांगले वाईट ह्याचा काय अनुभव?
नाही, असं काय नाही, चांगलं.
चांगलं, व्यवस्थित गेलं. अच्छा. आणि मुलांची लग्न कशी झालीत, मुलींची?
मुलीची चांगली झाली.
सगळी.
हां.
मुली त्यांच्या सगळ्या सुखी आहेत?
हा, सुखी आहेत.
चांगले. आणि मुलगे?
मुलगे बी चांगले आहेत.
सुना?
सुना बी चांगले आहेत.
चालतंय. विचार. आई, आपला जन्म?
गोकाकमध्ये.
गोकाकमध्ये.
हा.
शिक्षण आपण?
गोकाकमध्ये.
गोकाकमध्ये.
हा.
उर्दूमध्ये?
हा.
काम?
उर्दूमध्ये.
उर्दूमध्ये. आणि तिकडचा आपला प्रवास कसा होता वडिलांकडचा?
वडिलाचं कोण नाहीत आता, चुलता येत.
ओके.
ते बी सध्या नाही, चुलत चुलता आहेत.
बरं, तुम्ही इचलकरंजीमध्ये आधीपासून होतात, बाबांबरोबर लग्नाचं कसं काय तुमचं जुळलं?
चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
जुळलं कसं काय?
जुळलं चांगलंच मग.
अच्छा.
हां, इथं आल्यावरच आमचं लग्न झालं.
झालं. आणि राहायला कुठे होता तुम्ही इचलकरंजी आधी?
आम्ही इथं
विरसा बँकेजवळ.
जवळच होतं आल्याबरोबर राहायला. मेन म्हणजे माझ्या आत्याकडे होती मी लग्न झाले पण.
जे.
मग नंतर आमच्या घरात लग्न झाल्यावर यांच्या घरात आले. आत्याकडे होती मी.
आता तुम्ही हां.
करती नाही काय. आत्या होती आमची, वारली ती.
आता तुम्ही आहात इथे राहायला, हे कोणाचं मग घर आहे?
ते गोंधळी गल्ली होती.
आता तुम्ही राहायला मुलग्याचं घर.
मुलग्याचं घर.
बरं, मुलं आपली चांगली आपल्याला बघतात?
हाय हाय, चांगलं आहे.
सुना वगैरे?
हाय, सगळं चांगलं आहे.